वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने चंद्रपुरात ताडोबा महोत्सवाची थाटात सुरुवात झाली. हा महोत्सव चांदा क्लब मैदानावर तीन दिवस चालणार आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे जागतिक ब्रँडिंग करण्यासाठी वनविभागाने हा महोत्सव आयोजित केला आहे. पहिल्याच दिवशी देशभरातून वन्य वन्यजीव अभ्यासक, पर्यटन क्षेत्रातील तज्ज्ञ यांची विविध परिसंवाद परिचर्चांना उपस्थिती राहिली. या महोत्सवादरम्यान ताडोबा आणि परिसरातील वन्यजीव समित्यांना इको टुरिझमसाठीची विकास रक्कम दिली जाणार आहे. महोत्सवात तीनही दिवस वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम सादर होणार आहेत. ताडोबाचा पर्यटन आणि रोजगार विषयक समन्वय साधण्याचा प्रयत्न असल्याची प्रतिक्रिया वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी याप्रसंगी दिली. उद्घाटन सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महोत्सवासाठी दिलेल्या खास शुभेच्छा संदेश वाचून दाखवण्यात आला. उद्घाटन मंचावर मिस वर्ल्ड स्पर्धेच्या विविध देशातील सौंदर्यवतींनी पोचून व्याघ्र संवर्धनाचा संदेश दिला, तर ताडोबाच्या वनवैविध्यविषयक विविध पुस्तकांचं प्रकाशन झालं.
ताडोबा महोत्सव, ज्या ताडोब्याचं वर्णन आणि कौतुक मन की बातमध्ये विश्वगौरव युगपुरुष प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं, हा ताडोबा एक पर्यावरणाचा संदेश देणारा हे क्षेत्र होऊ शकतंच, पण जगामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा ताडोबा हा पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र होऊ शकतं. आणि यासाठी या ताडोबा महोत्सवाच्या माध्यमातून आज गेटवे ऑफ इंडियावर सुद्धा या कार्यक्रमाची स्क्रीन लागली आहे. मिस वर्ल्ड यासाठी ज्या त्या त्या देशातल्या स्पर्धक मिस आल्या आहेत त्यांनी सुद्धा सेव्ह the tiger हा संदेश जगभर केला. त्यांनी दिलेला संदेश आता जगामध्ये साधारणतः दहा कोटी लोकांनी हा ताडोबा आणि या ताडोब्याच्या संदर्भातली माहिती, त्याच्या संदर्भातलं आकर्षण होईल अशा पद्धतीचा संदेश हा दहा कोटी लोकांपर्यंत गेला. ताडोबा असेल किंवा महाराष्ट्राचे सर्वच व्याघ्र प्रकल्प हे पर्यावरणाचा संदेश देणारं चालतं बोलतं विद्यापीठ व्हावं. या ठिकाणी फक्त मनोरंजन किंवा पर्यटन एवढ्यापुरतं मर्यादित नसून वन है तो जल है, जल है तो कल है. पण महाभारतामध्ये जसं श्लोकामध्ये वर्णन केलं, वाघ असेल तर उत्तम वन, जिथं उत्तम वन तिथं उत्तम जल, आणि इथं जल आहे तिथं जीवन आहे. साऱ्या ब्रह्मांडामध्ये एकच पृथ्वी आहे की ज्या पृथ्वीवर आज तरी सजीव सृष्टी आहे. तेरा लक्ष पृथ्वी मावतील एवढे ग्रह जगाच्या ब्रह्मांडात आहे, पण गवताचं पान लागत नाही ना पाण्याचा थेंब तिथं दिसतो. मग ही सजीव सृष्टी अशीच चिरकाल सजीव आनंददायी व्हावी या दृष्टीने वाघाचं महत्त्व, हा पर्यटनाच्या सोबत रोजगार निर्माण होणारा ताडोबा, ज्यातून शेकडो लोकांना रोजगार प्राप्त होत आहे, या महोत्सवाच्या माध्यमातून हे महत्त्व अधोरेखांकित केलं जात आहे.